वाशिम जिल्ह्यातील तोंडगाव येथील विदर्भ कन्या संगीता ढोले पॉवर लिफ्टिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर विजेती. राजे वाकाटकाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या राजधानी वत्सगुल्म अर्थातच वाशिम या जिल्ह्यातील एका राबराब राबणाऱ्या शेतमजुराची तोंडगावसारख्या ग्रामीण भागातील एक भाग्यवान कन्या, जिचं नाव आहे संगीता मारुती ढोले. अतिशय हकाकीच्या परिस्थितीत आपलं 10वी 12वी BSWचं शिक्षण घेऊन 2007मध्ये वाशिम येथे पोलीस खात्यात नोकरीला लागली. सुरुवातीपासूनच खेळाडू वृत्तीत मन रमलेली संगीता आपली रोजीरोटीची पोलीस खात्यातील नोकरी करत असताना सुरुवातीपासूनच तिच्या नसानसात भिनलेली खेळाडू वृत्ती दूर होणार तशी कशी? कारण संगीतानं बाळकडू पिले ते स्पोर्ट्समधल्या पॉवर लिफ्टिंग या खेळाचं. म्हणूनच या खेळामध्ये रुची निर्माण झालेली संगीता ढोले सतत सराव करत राहिली. त्यामध्ये तिनं हाडाचे काड रक्ताचं डांबर केलं. परिश्रम गरिबीत असो वा श्रीमंतीत असो, फळ दिल्याशिवाय राहत नाही. तिच्या परिश्रमाला यश आलं. आपल्या शिक्षणात सातत्य राखत आयुष्यभर कष्ट आणि चिकाटीचा आदर्श घालून दिला. त्यांच्या यशामागे आई वडिलांचे संस्कार अनेकांसाठी प्रेरणादायी ठरलेली ही गरुड झेप ग्रामीण भागातील तरुणाईसाठी आशेचा किरण आहे. स्वप्न मोठं असावं, मेहनत प्रामाणिक असावी आणि आत्मविश्वास दृढ असावा, असं यश नक्कीच मिळतं. तिनं आतापर्यंत एक नव्हे, दोन नव्हे तर 7 पदके घेऊन ही विदर्भ कन्या साता समुद्रापलीकडं आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या मायभूमी कर्मभूमी तोंडगावचे, वाशिम जिल्ह्याचे, महाराष्ट्राचंच नव्हे तर अखंड भारताचं नाव लौकिक करून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवलं. परंतु या घटनेला जातीयवाद म्हणायची की दुर्दैव, कारण भारत सरकार असो की मोठमोठ्या बाता मारणाऱ्या महाराष्ट्र सरकार की स्थानिक पातळीवरचे आमदार खासदार, लोकप्रतिनिधींनी तथा लाखो रुपयांचा देखावा करून विविध खेळाडूंचं खेळांचं बिल काढत असलेल्या क्रीडा विभागानं देखील दखल घेतली नाही. केवढं दुर्भाग्य मग नवनिर्मित खेळाडूंचं की बाताडा प्रशासनाचं व खोटारड्या सरकारचं. उज्वल महाराष्ट्र मुख्य संपादक अनिल मळी.